अरे हाथी घोड़े तो फौज तेरी सारी है पर आज सामने खड़ा भैया मेरा आज भी सबसे भारी है सबसे भारी है एक बार जोरदार आए हू मान श्री सारे वाजत जाएगा बैठे ただただただただ या कार्यक्रमाची आपण सुरुवात करतोय आज या ठिकाणी केलेला आहे इतिहासाच्या पानावर रयचे मानावर मातीच्या पानावर आणि विश्वासाच्या या प्रमाणावर राज्य करणारे महादेव असे शिवछत्रपती यांना आपली प्रेम भावना व्यक्त करायची सर्वांना विनंती माजी कुणावर दिगंबरजी डोने योगेश सुरगे चेतन भाऊ पवार गजेंद्र डोले व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवर दीपक भाऊ सोरगे आता देवेंद्र सर्वच आदरणीय व्यासपीठ आहे नेहमी आपल्याला एक उत्साह असतो की आपण महाराजांचे कार्यक्रम आपल्या पेठेत घेतो आणि बाबा राजा आपल्याला चांगल्या पद्धतीने वेळ देतो अतिशय आनंदाचा क्षण आहे की बाबांचा वाढदिवस आहे आणि आपण सर्व माता भगिनी नेहमीप्रमाणे या गर्दीत उपस्थित राहिल्या बाबांबद्दल जेवढं बोलणं जेवढं कमीच आहे आज बाबांची आमदार पाचवी करून याच ठिकाणी याच ग्राउंडवर सभा झाली इलेक्शनच्या बऱ्याच सभा या ग्राउंडवर डोक्यापणिया मैदानावर झाल्या आणि त्या सर्व यशस्वीपणे पार पाडल्या बाबा राजे एक सातारकरांनी एक महाराष्ट्राने आणि आपल्या सर्वांचे मुलीलधारी आराध्यवत कैलास वर्षी अभयसिंहराजे भोसले ववसाई महाराज यांनी या भागावर सत्तारकरांवर विशेषतः डोंगरे कुटुंबीयावर खूप प्रेम केले पवाराजे आज सर्वांची इच्छा अशी होती की आपण अनेक कर्म आमदार म्हणून निवडून आलो पण आपण मंत्रीपदाला आपण नेहमी आपण थोडंसं कुठं कमी पडत होतो पण या भाजपच्या सरकारनं आपल्याला न्याय द्यायचं चांगलं काम केलं आहे आणि राजे मुळात म्हणजे माझ्या कुटुंबाची या ठिकाणी चाळीस ते पंचेचाळीस वर्षाची ही राजकीय आहे ही फक्त निव्वळ भाऊसाहेब महाराज आणि आपल्या मुळं ह्या पार पडल्या आमचं कुटुंब कधीही गोनी छत्रपती असतील भाऊसाहेब महाराज असतील यांना सोडून <laughs> कधीही आम्ही कुठं गेलो नाही आणि ह्या जाणार नाही काय ते की आपलेच आपले पाय वाढण्याचा प्रयत्न करतात आपलीच आपल्याला निसगाईड करायचा प्रयत्न करतात पण या माता भगिनींच्या साक्षीनं आणि छत्रपतींच्या साक्षीनं आज या ठिकाणी पुन्हा एकदा एक दोन्ही कुटुंबाचा जबाबदार व्यक्ती म्हणून एक प्रतिनिधित्व करणारा शहराचा व्यक्ती म्हणून आपल्याला शब्द देतो की बाबा राजे जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तुमच्या पायाशी तुमचा कार्यकर्ता म्हणूनच आहे कारण का नगरसेवक म्हणून आणि तुम्ही खूप संधी दिले अक्षरशः एकविसाव्या वर्षी मला तुम्ही नगरसेवक म्हणून निवडून दिलं आणि आता ह्या पुढं राजकारणात माझी काय अशी फार इच्छा राहिलेली नाहीये बा की बाबा मलाच पद मिळावं मलाच नगरसेवक मिळावं बाबा तुम्ही माझ्यावर खूप प्रेम केले खूप आशीर्वाद दिले मी थोडासा गैरसमज थोडासा दूर करतो की वार्ड अशी थोडी रचना होत होती त्यात दोन्ही फळ्या पडल्या महिलांना प्रत्येकाला वाटत होते की काम करणार नगरसेवक हा माझा भाऊ आहे माझा मुलगा आहे माझ्या वार्डात असावा त्या महिला प्रेमपुटी आपल्याकडे भेटायच्या आपणही त्यांना चांगला न्याय दिला त्याबद्दल आपलाही धन्यवाद पण बाबा कधीही नगराध्यक्ष पदाची किंवा कुठल्या उच्च पदाची मला अपेक्षा नाहीये कारण का मी छत्रपतींचा कार्यकर्ता आहे छत्रपतींचा नगरसेवक आहे हे तुम्हाला महाराष्ट्रात खूप मोठं आज त्या गोष्टी सांगताना घडून येतो कारण का भाऊसाहेब महाराजांची कारकिर्द सुद्धा दोन्ही कुटुंबियांना खूप जवळून पाहिजे तुमची सुद्धा कारकिर्द आमची तिसरी पिढी आम्ही आज देवेंद्र देवेंद्रे वीरेंद्र बरेच रे गजेंद्रे किरण आहे आम्ही दोन्ही कुटुंब मित्र परिवार चांगल्या पद्धतीनं न बघतो एकच सांगू की ढोणे कुटुंबाला जो तुम्ही शिक्का मारला ढोणे कुटुंबांना जे तुम्ही ज्या ठिकाणी पद दिलं ज्या ठिकाणी सन्मान दिला त्याला आम्ही हो। पूर्ण खुश आहोत आणि महाराज आज म्हणजे जर पंच वर्षीना आम्हाला असं वाटायचं वाचन करताना की माझा नेता हो मंत्री व्हावा माझा नेता महाराष्ट्रात एक नंबरचं मंत्री व्हावं महाराष्ट्र साहेबात भाऊसाहेब महाराजांच्या आशीर्वाद आलं आई साहेब आरोग्यराजेंच्या आशीर्वाद आलं सर्व सातारकाने जास्त वाजवली आपली शेती मराठा एक नंबरला लागली आज बांधकाम खात्यासारखी इतकी मोठी जबाबदारी अतिशय कटाक्षपणे पार पडत असताना आम्हाला तुमचा सार्थ अभिमान आहे कारण का बाबा खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही मंत्रिपदाचं कार्यकार सांभाळला आणि चांगल्या पद्धतीने ते निभवत महाराज साहेब माझी राजकारणाची आपल्यासोबत तिसरी टर्म आहे मला अक्षरशः उर करून येतो की मला एक, मला एक स्वप्न बनली ह्या ग्राउंडवर किंवा ज्यावेळेस तुमच्यावर आम्ही लहानपणापासून वावरत होतो की तुम्हाला एक मंत्रीपद म्हणून किंवा एक लाल दिवाच्या गाडीत बघायचं होतं महाराष्ट्र ते माझं पूर्ण सगळं साताराकारांचं असेल माझं असेल माझ्या मित्रपणे असेल स्वप्न खूप फुँ पूर्ण झालेलं ला आहे आणि आपण चांगल्या पद्धतीने महाराष्ट्रात काम करताय आपली जास्तीत जास्त बांधकाम मंत्री अजून पद बनवते चांगल्या पद्धतीने व्हावी हे आम्ही सर्व ईश्वरसाठी प्रार्थना करतो आणि महाराष्ट्रा भाषणात माझ्याकडनं काय चुकू झाले असतील तर आत्तापर्यंत इतके वर्ष तुम्ही आम्हा कुटुंबांना सोडून घेतलं आहे त्या पुढे येईल घ्याल जाता एकच सांगेन की आजपर्यंत जशी वीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये किंवा माझ्या वडिलांपासून निवृत्ती ढोणे ठिकाण डोळे कैलासाची रजनी ढोणे दादा असतील त्या कुटुंबावर आपण मातृत्वातून एक पितृत्व असा एक कायम सर्व कुटुंबियाने आशीर्वाद ठेवलाय तिथं चुकल तिथं आम्हाला मार्गदर्शन केले साहेब कधी काही चुकलं असेल त्या मोठ्या मनाने आतापर्यंत जसं माफ केलंय तसं माफ करा कारण का कधीही आमच्या कोणीही कुठल्याही प्रसंगाला जसं तुम्ही आमच्या कुटुंबियाच्या मागे ठामपणे मित्रपरिवाराच्या मागे ठामपणे उभा होता तसंच महाराजसाहेब कुठल्याही आपल्या कार्यक्रमाला म्हणजे टू व्हीलर असेल कुठलेही आपले सत्कारचे इव्हेंट असतील किंवा मंत्री महोदयांचं आगमन असेल महाराजसाहेब कधीही आम्ही कमी पडलो नाही इथून पुढेही काढणार नाही कारण का महाराजसाहेब जे रवी लोणे त्यांच्या सर्वात मात्र म्हणजे या सांगतो की रवींद्र ढोके जो उभा आहे तो निव्वळ फक्त बाबा राजे सुरेंद्रराजे यांच्या आशीर्वादाने उभा आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या साथीने उभा आहे त्यांच्या रवींद्र ढोके या कुठल्या तरी गल्ली कोपऱ्यातच कर आलेला असता हे मी या ठिकाणी नमूद करतो कारण का एक सामान्य कार्यकर्त्याला ताकद देण्याचं काम मी बाबांनी केले जास्त वेळ बाबांचं घेत नाही पुन्हा एकदा या ठिकाणी बाबा काय आले बाबांनी गेले पाच वर्षाला आपल्याला वेळ देत आहे आणि खूप चांगल्या पद्धतीनं आपण तीस फार्सचा वाढदिवस एकत्रित मार्फन करतो मी माझ्या कुटुंबियाच्या व सर्व साखर करण्याच्या माझ्या माता भगिनीच्या वतीनं महाराज साहेबांना शुभेच्छा देतो आणि सुद्धा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो बोलण्यात काही माझ्याकडनं चुकून झाले असेल एक लहान भाऊ एक मुलगा म्हणून एक माफ करावं पण बाबांसाठी जे प्रेम आहे हे मी नुसतं बोलण्यापेक्षा माझ्या कृतीतनं किंवा वागण्यातनं बऱ्याच वेळा झालेलं आहे आणि आम्ही चांगल्या पद्धतीने युवकांनी काम केले कधीही महाराजांच्या नावाचा गैरफायदा भाऊसाहेब महाराजांच्याही नाही शिवेंद्रबाबांच्या पण नाही कधीच घेतलेलं नाही त्या ठिकाणी हेच सांगतो की बाबा आतापर्यंत असं महाराज साहेब आशीर्वाद प्रेम होतो ह्यापर्यंत सजैव राहो आणि आम्ही काही तुमच्या बरोबर आहोत जोपर्यंत जेवत आहोत तोपर्यंत तुमचेच आहोत आणि तुमचेच राहणार आपण विचार आला त्याबद्दल धन्यवाद पुन्हा एकदा थँक्यू जय हिंद जय महाराष्ट्र जय सातारा आपले नगरसेवक मान्य रवीभाई धोनी दरवर्षीप्रमाणे कार्यक्रम आणि त्या निमित्तानं माझ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याचा तो कार्यक्रम या ठिकाणी रवी भाईंनी ठेवला आणि आपल्याला सर्वांना दरवर्षीच आपली सगळ्या भगिनींची एवढी मोठी गर्दी नेहमीच निमित्त आपण रविभायेचं मालक सगळ्या माता भगिनी पूर्ण ताकदीनं उभा राहता त्यामुळं नक्कीच तेच प्रेम आज सुद्धा आपलं रविभयावर आणि आम्हा सर्वांवर कायम आहे की सुद्धा आपल्या उपस्थितीवर दिसून येते या कार्यक्रमाला उपस्थित असलेले अविनाश कदम अमोल मोंजे त्याचबरोबर मान्य दिगंबरजी घोणे मान्य किरण गजेंद्र त्याचबरोबर देवेंद्र वगैरे सर्वच राजू त्याचबरोबर रविकार चिरंजीव रुग्ण आणि सर्वच उपस्थित रवी जोणीबाईंचे कार्यकर्ते मित्र आणि उपस्थित माझ्या सर्व माता भगिनी आणि पत्रकार बंदूं सर्वप्रथम तर आज छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान माझ दिवस आहे मी त्यांना त्यांच्या स्मृतीस आपल्या सर्वांच्या वतीनं अभिवादन करतो त्याचबरोबर भैयानं आज कार्यक्रम आपला ठेवला आहे अनेक बक्षीस अनेक मोठे कार्यक्रम रवी भैया याच पद्धतीनं पार पाडतो आणि त्याला उत्साहामध्ये तुम्ही सगळ्या माता भगिनी इथं येता रवी भाईचे कार्यक्रम पार पाडता हे आपण वर्चनवच बदत आलो आणि हेच प्रेम हाच विश्वास आपला सर्वांचा रवी भैयावर कायम राहावा ही विनंती या निमित्तानं आपल्या सर्वांना पुरे इच्छितो आपल्या आशीर्वादाने मी मंत्री झालो आमदार झालो मंत्री झालो आणि हा सगळा आशीर्वाद जो आहे हा तुमचा आहे आणि एवढंच सांगतो की मी मंत्री जरी झालो असतो तरी मी मंत्री महाराष्ट्रामध्ये आहे सातारा झाल्यानंतर मी बाबा एवढं लक्षात ठेवा मी इथं आल्यावर जो मी काल परवा किंवा महिन्याभरापूर्वी होतो तोच मी तो इथं आल्यानंतर आहे मंत्री वगैरे जे काही आहे ते सगळं महाराष्ट्रापुरतं आहे आपल्यासाठी नाही तुमच्यामध्ये वावरत असताना तुमचाच भाऊ तुमचाच मुलगा आणि तुमच्याच बाबाराजेंच्या बाबा कायम राहणार आहे हे प्रेम हे नातं सतर्क म्हणून आपलं कायम राहणार आहे हे आपण सगळ्या माझ्या नाता भगिनी लक्षात यावं आज अनेक का आपण कामं या ठिकाण आपल्या दोन्ही कॉलनीमध्ये केली रवीबाईच्या मागणीनुसार या परिसरामध्ये केली नुकतंच काही दिवसापूर्वी अधिवेशन कालावधी होते तिथल्या आपल्यावरच्या सगळ्या झोपडपट्ट्या आहेत त्या झोपडपट्ट्यांचं जे जागा जी आहे ती कायम करण्याचे आदेश सुद्धा या ठिकाणी चंद्रशेखरजी बावनकुळे आपले जे महसूल मंत्री आहेत त्यांनी कलेक्टरना दिले दिलेत आज ज्या ठिकाणी आपले लोक बरेच वर्ष राहतात त्या जागा तिथल्या जमिनी जिथे घरं त्यांनी बांधली ती घरं आता तुम्हाला कायमची होणार आहे त्याचं सातबाराचा उतारा वगैरे जे काय हे तुमच्या नावावर होणार आहे आणि लवकरच आम्ही त्याचं जे काय उताराचं वगैरे वाटप आहे ते कलेक्टरांच्या माध्यमातून सीओच्या माध्यमातून या ठिकाणी कार्यक्रम पार पाडणार आहे तेव्हा एक फार मोठा विषय आपल्या या प्रभागातला आपल्या या माहिती लागलेला लागलेलाही आपण भाग वाटतात अनेक कामं गेल्या पाच वर्षामध्ये आपण दुसरं केली रस्ते असतील लाईट असेल समाज मंदिर असतील या ठिकाणी आपला डोंगर उतारणाला भाग आहे पश्चिमेचा आपला भाग आहे पूर्वी इतक्या लोकांना वाटायचे की आम्ही पश्चिमेला आमचं काही सुकय का आमच्याकडे कोण लक्ष देत नाही पण आता ती परिस्थिती राहिली नाही संपूर्ण प्रभागामध्ये का विकास कामं सर्व परिसरांमध्ये झालेली आपल्याला बघायला मिळतात थोडं सुद्धा होत राहतील राहायला विषय राजकारणाचा वेळी तुम्हाला पण माहिती आहे की राजकारणामध्ये माझ्याबरोबर जो आहे आणि माझ्या वेळेला माझ्या प्रसंगाला जो उभा राहिला त्याच्या मागे मी ताकदीने उभा राहिलोय रवी तुम्ही पण अनुभव घेतलेला आहे अगदी काही लोक काही प्रकरणं या दृष्टी सुद्धा झाली आपण आणि आपण विरोधात होतो गावाला अगदी तुमच्या व्यवसायावर पण रवी काही विषय झाले तुम्हाला माहिती की मी तिथं तुमच्याबरोबर उभा होतो तुम्ही मी विचार केला नाही कोण काय म्हणाल कुठं काय म्हणाल पण पूर्ण ताकदीनं उभा राहिलो हे तुम्हाला पण माहिती गैरसमज व्हायचा विचार नाही उलट जे लोक तुम्हाला काहीतरी सांगायला येतात असं जर तुम्हाला वाटत असेल त्यांना समजून नका किंवा अशा पद्धतीच्या गोष्टी सांगू नका पसरू नका आणि चांगलं काम जे आहे काम चाललं ते आम्हाला करू द्या ते या निमित्तानं मला सांगायचं अजून नगरपालिकेच्या निवडणुका लांब राहत त्यामुळं काय होत आहे कसे रिझर्वेशन करतात परत आरक्षण होतात नाही होत आणि त्याच्यानंतर नगर अध्यक्ष पदाचं आरक्षण काय होते हे सगळं सगळी गुणरक्षात आहे त्यामुळे त्याच्यावर आज कोणच काय बोलू शकत नाही पुढं नेते काय नेते राज्य सरकारच्या माध्यमातून निवडणूक आयोगाच्या माध्यमातून होतील त्याप्रमाणे आपल्याला पुढे जायला लागणार आहे एवढंच आहे त्यामुळं असं काही कोण इथं नगराध्यक्ष झाले कोणाचं नाव बाहेर आले कोण खुर्चीत बसले किंवा कुणी गाडी ताब्यात घेतले असं काहीच नाही ज्या त्या वेळेला ज्या नशिबात असेल ते रवि होणार आहे तुम्हाला पण माहिती आहे आणि नशिबात ज्याच्या असतं की कुणी गाडून येऊ शकत नाही आता मी पाच पंचवीस हे माझी पाचवी टर्म आहे ते मला मंत्री व्हायचं होतं ते या टर्ममध्ये व्हायचं होतं मागचे तीन टर्म माझे गेले पण मी मंत्री होऊ शकलो नाही पण ह्या मध्ये झालो शेवटी माझ्या नशिबात हे आपलं होतं ते मला नशिबात माझ्या होतं ज्यावेळेला मिळालं त्यामुळे नक्कीच ज्याच्या नशिबाद आहे त्याला ते मिळतं तर त्याची वेळ ही योग्य पद्धतीने यायला लागते एवढाच विषय ज्या वेळेला निवडणूक आयोग राज्य सरकार कोर्ट हे आरक्षणाबद्दल निवडणूक लावण्याबद्दल आणि बॉर्डरचं आरक्षण आणि नगराध्यक्ष पदाचं आरक्षण ह्याच्याबद्दल ज्या वेळेला निर्णय होईल तिथून पुढं काय करायचं काय नाही करायचं हा विषय देखील कुठचं लक्षात ठेवा त्यामुळं कुठेही गाडी गडबड कुठल्याही बाबतीमध्ये करायची किंवा घ्यायची काय म्हणजे गरज नाही असं माझं तर स्पष्ट योग्य वेळ आली की योग्य निर्णय आपण घेऊ एवढं या निमित्तानं तुम्हाला नक्की सांगू इच्छितो परत एकदा सगळ्यांचा मनापासून आभार मानतो तर आपण सगळ्यांनी एवढी म्हणजे माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण आला आणि रवी रवीभायाचा कार्यक्रम दरवर्षी हा असतोच रवीभाईचं पण मनापासून अभिनंदन करतो અને પરત એકદા આપણે આભાર માનવ થયું જય હિન્દ